नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचं वरदान मिळतं असं मानलं जात हिंदू कॅलेंडर नुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील अकरावा दिवस एकादशी म्हणून साजरी केली जाते पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते पुत्रदा एकादशीचं महत्व काय आहे तर पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्र प्राप्तीची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूंची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असं देखील मानलं जातं जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होती आणि त्यांच्या मुलांना वरदान देखील अशी मान्यता आहे पुत्रदा एकादशीची पूजा विधी एकादशी व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासून लागू होतात त्यामुळे दशमीच्या दिवशी कांदा लसून खाऊ नये द्वादशीला उपवास सोडावा तुम्हाला एकादशीचं व्रत करायचं असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करा पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगा जल मिसळू शकता स्नानानंतर भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करा पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूंची पूजा करून त्यांना धूप दीप फुले अक्षदा रोली फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करा आणि व्रताचा संकल्प घ्या पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा रात्री फळे खा आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना खाऊ घाला आणि स्वतः देखील सेवन करा पुत्रदा एकादशीचे नियम ज्यांनी पुत्रदा एकादशीचं व्रत केलं आहे त्यांनी लसूण कांदा विरहित अन्न खावे यासह मनाने आणि शब्दाने ब्रह्मचर्य पाळावे दशमीपासून पर्यंत भगवान विष्णूंच ध्यान करावं व्यक्तीने एखाद्या दिवशी उपवास केला नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न देखील वर्ज्य करावे यासह खोटे बोलणे अनैतिक कृत्य करणे राग लोभ इत्यादी गोष्टींपासून अंतर ठेवलं पाहिजे एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचं पालन करावे लागतं त्यामुळे वांगी सुपारी मांस दारू इत्यादी गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा या दिवशी कांस्य भांड्यात अन्न खाऊ नका पुत्रदा एकादशीची व्रतकथा आपण आता पाहूया पुराण काळात महिष्मतीपुरी नावाचा एक शांतीप्रिय धर्मप्रिय असा एक राजा होता मात्र त्याला स्वतःच मूल नव्हतं मग त्याच्या शुभचिंतकांनी एक लोमेश ऋषीला याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की मागच्या जन्मी माहिषमतीपुरी राजा हा एक अत्याचारी निर्दयी असा राजा होता मागच्या जन्मी याच एकादशी दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एक जलाशयाजवळ पोहोचला तेव्हा तिथे नुकतीच बाळांतीन झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती मात्र राजाने तिला तेथून हटकले त्याच्या या दुष्कर्मामुळे तो या पिता बनू शकणार नाही त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त करायचे असेल तर तुम्हाला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल तरच त्यांनी संतती प्राप्त होईल या ऋषीमुनींच्या निर्देशानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केलं त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला तेव्हापासून एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशीचं व्रत केलं जात